आता गेलं तरी कुठं चालास बा म्हणलं तर अं, चला दिल्लीला बोलवलं भरती आहे म्हणून गेले. आता तिकडं काय केले काय नाही हे आम्हाला कोणतंच माहिती नाही. दोन वर्ष झाले भेट नाही काय नाही लेकराचे.
काय आव्हान करणार शासनाला?
हा लेकराकडून काय झाले की काय नाही की सोडावं, काय त्याची इच्छा असेल ते पूर्ण करावं सरकारला. आपण काय म्हणणार आता, गरिबाचं कुठं काय चालतं ते आपण बोलावं आणि म्हणावं.
असं काही फोनवरती वगैरे काही बोलणं होतंय का?
फोन कवा तर येते फोन, बरं आहेस का बाबा? हां बरं हा, तुम्ही कसे हा म्हणले की झालं कटते, टाईम संपला म्हणते.
गेल्या दीड ते दोन वर्षापूर्वी संसदेमध्ये धुराच्या कांड्या त्या ठिकाणी सोडण्यात आलेल्या होत्या. तो घटनेमुळे त्या घटनेमध्ये latur जिल्ह्याचं नाव ते पुढं आलं होतं. त्याच्यातली latur जिल्ह्यातील न झरी या गावातील amol shinde तो घटनेमध्ये त्याला अटक करण्यात आलेला होता. त्या संदर्भात मी आता सध्या latur जिल्ह्यातील amol shinde याच्या घरी आहे आणि त्यांच्या आई वडिलांच्या जे प्रतिक्रिया आहेत ते जाणून घेणार आहे मी. अशी आपण बातचीत करूया. त्यांचे वडील आहेत, त्या वडिलांशी देखील आम्ही बोलणार आहात. हे का काय सांग काय सांगाल काका, आपलं नाव काय?
धनराज बाबुराव शिंदे.
काय काय परिस्थिती आहे आपली?
त्या पोरगी गेले दोन वर्ष झाले तिकडेच बसले. काय पैसे आम्ही दहा जणाकडून दहा दहा हजार रुपये काढून रोजगाराचे केला. तर सध्या खायचं म्हणलं तर अवघड झालं आम्हाला. हेच कामावरच आता सध्या लोकांकडून पैसे घ्यायचे भरायचे. आता तेरा तारीख सांगितली तर आता काय म्हणते सरकार ऐकावं, काय आता सांगायचं दुसरं.
गेल्या दीड ते दोन वर्ष झालं जे दिल्ली या ठिकाणी संसदेमध्ये जी घटना घडलेली आहे त्यामध्ये आपलं मुलगा त्या ठिकाणी अटक करण्यात आलेला आहे, त्यावरती आपण काय सांगाल?
हां, दोन वर्ष झाले. तर आम्हाला काहीच माहीत नाही, भरतीला म्हणून गेलेला आहे. मग दहा ठिकाणी आले पहिलं. आता गेलं तरी कुठं चालास बा म्हणलं तर अं, चला दिल्लीला बोलवलं भरती आहे म्हणून गेले. आता तिकडं काय केले काय नाही हे आम्हाला कोणतंच माहिती नाही. दोन वर्ष झाले भेट नाही काय नाही लेकराचे.
पण तुम्ही दिल्लीला गेलं होतं का?
हां, गेलो होतो.
भेट झाली का?
हां, गेलतो, भेट झाले. ते आत्ता सांगितले ते वकिलानं तेरा तारखेचं. त्याच्या पुढे काय काय होते काय नाही तर काय करा.
बरं, अमोलची भेट झाल्यानंतर अमोलनं काय सांगितलं?
हा म्हणलं काय ते नोकरीसाठी आलतो. आता ते बाकीचा कुठानच काय तिथं बोलू दिलं नाही तर आम्हाला त्यांची भाषाच कळायला नाही काही. जर हिंदीमधून दोन गोष्टी जर कळाल्या की ते दुसरंच बोलले. तर ते काय काय झालं की काय काय नाही किंवा ते आता कुठलंच काही कळना गेलं आम्हाला ते.
भैया.
बरं, या या घटनेविषयी काही अमोलनं बोललं का?
नाही नाही, काहीच काहीच नाही. काय ते बोत बातचीतच काही नाही. बरे हाव का एवढंच एवढं बोललं एकूण एकाला, तू चांगलं राहते आणि मग आम्हाला तुम्ही चांगलं राहा, आम्ही रडलो तर रडू नका, काही नाही, मी चांगला, मी काय कोणा चोरी केला का, काय खून केला का, माझ माझ्या नोकरीसाठी मी इकडं आलतो, आता पुढे असं घडेल म्हणून मला काय माहीत आहे, असं एवढं दोन गोष्टी बोलले, जा बस नाही केलं, कोणा बोलू दिलं नाही आम्हाला.
काय काम करता तुम्ही?
काय शेतीमध्ये लागेल ते काम करता लोकांचं रोजी रोजगार, शेत नाही वाडी नाही काही नाही, मोठ्या लोकांचं चलत आहे, गरिबाचं काय चलत आहे. आज एखाद्या मोठ्याचं लेकरू असतं तर दहा जणांना जाऊन आणले असते. आपल्या घराला साधं काय खावलं असं त्यांना बाहेर गावच्या लोकांनी मला खायला अनपाणी आणून दिले, पण गावातल्यानं कुठल्यानं मदत केली नाही, कोणा जवळ दिली नाही.
काय आव्हान करणार शासनाला?
हा लेकराकडून काय झालं की काय नाही की सोडावं, काय त्याची इच्छा असेल ते पूर्ण करावं सरकारला. आपण काय म्हणणार आता, गरिबाचं कुठं काय चलत आहे ते आपण बोलावं म्हणावं.
एकंदरीत आपण पाहिल पाहू शकतो की त्यांचे वडील देखील आहे, त्यांच्या वडिलांशी बोललो आपण आता सध्या, त्यांचे आई देखील आहेत, त्यांच्याशी देखील बोलणार आहात. काय सांगाल काकू, अमोलची भेट झाली होती का?
हां, झालं ते.
काय म्हणले अमोल?
काय नाही, काळजी करू नका, मी चांगला हाव, तुम्ही चांगले राहावा, असं जुरू नका, मरू नका, काही चिंता करू नका, येईल मी येईल, दोन चार महिन्यात येईल म्हणा ना पाच सहा महिन्यात येईल म्हणा, माझी काही चिंता करू नका, तुम्ही चांगले राहावा, असं बोललं. काय दुसरं बोलते, एवढंच बोलणं झालं.
असं काही फोनवरती वगैरे काही बोलणं होतंय का?
फोन कवा तर येते फोन, बरं आहेस का बाबा, हां बरं हाव, तुम्ही कसे हाव म्हणले की झालं कटते, टाईम संपला म्हणते. दुसरं कायच बोलणं नाही,
घट घटनेविषयी काही बोलतोय का?
काहीच नाही, काहीच नाही. मी आला नोकरीसाठी एवढं का शिकून एवढं भरत्या करून मी बेरोजगारी झाला, माझे हाडं हाडं दुखाले तर म्हणून मी गेलो सरकारला काहीतरी मागणी मागावं तिथं म्हणून, तर आम्हाला असलं केले माझ्या लेकराला. काय तर मग त्या टी व्हीमध्ये ती प्रमाणपत्र तीन लोकाला देऊ लागल्यावर म्हणत होता मी बी जाणार आहो मोदीला नोकरी मागायला म्हणून, तर आता तिथं असं के धरून ठेवले, देशावर भक्ती करणार आहे तर त्याच्यावर काय की देशद्रोहीचा आरोप लावले. तर म्हण माझं लेकरू तसलं करणार नाही, देशावरच भक्ती करणार, नोकरी करणार करायची त्याची इच्छा होती मिलिटरी भरतीमध्ये, पोलीस भरतीमध्ये. आता मिलिटरीचं तर वय संपून गेले, हे का आपलं लॉकडाऊन टाकलं, भरत्या बंद केल्या, आता काय करावं, आता पोलीस भरती तर बघावं वय आहे तोवर.
बाबा तसल्या नोकरीला कशाला र, कंपनीत कुठं बी म्हणेल तेवढे पैसे आहेत तर ती करावं. तर नाही आई, नोकरीला महत्त्व हाय, पैशाला किंमत नाही, ते पैसा सोड, कधी बी पैसा येईल जाईल, बरं नोकरी करायची मला महत्त्वाची आहे म्हणत होतं. एवढं त्याचं आधीपासूनच इच्छा होती त्याची, पहिलीपासूनच ती पळायची. एवढे मेडल आहेत, एवढे प्रमाणपत्र आहेत, काय काय कुठं कुठं भेटलेलं आहे. आम्हाला काय कळते, आम्ही शिक्षण नाही आमचं, अडाणी हाव. ते काय की खेळाडू होता म्हण. आम्हाला पुन्हा पुन्हा कळाले. आता हे सांगू लागले लोक, मास्तर ते आलते भेटायला, त्यांनी सांगितले घरी. त्याच्या मास्तराच्या दोस्तानं आम्हाला अन्नपाणी आणून दिलं खायला, डाळ, शेंगदाणे, साखर, ज्वारी, गहू, तांदूळ, तेल समजे त्या लातूरच्या लातूरच्या आहेत का कुठल्या आहेत की त्यांनी आणून दिलं आम्हाला. काय ना गाव नाव सांगाय नाही, आम्ही नग ये नग म्हणलं, कसं बी खावलाला म्हणलं तर दारातच गाडी आणून उभा केली आणि दिले. माय खा म्हणले, तुझा लेक आजकालच्या जमान्यात हिरा जन्मलाय म्हणले, अख्ख्या भारतासाठी त्यानं केलाय, तुझ्या एकट्यासाठी केला नाही म्हणले. आणि शांत राहावा, काही चिंता करू नका, येईल त्यानं चांगलाच येईल, नोकरी घेऊन येईल म्हणून आमच्याच पाया पडून गेली. काही तुझं लेकरू गैरी नाही, काही दारू पिऊन फिरणं काही करणं, चांगलं आहे म्हणून दिले. आम्हाला जीवाला इसरांत घालून चाललेत का काय करालेत आम्हाला कोणतं बी कळना. आम्ही काय शिकलेले का सवरलेले, आम्ही अडाणी माय बाबा, काय करावं. माझ्या लेकराला दोन वर्ष झालं गाठ नाही. असं थोडं वेळ बोलू दिलं तितक्या लांब जाऊन पैसे खर्चून लगेच बंद केलं बोलणं. आमची नोकरी जाईल म्हणले पोलीस, माताजी आमची नोकरी जाईल, लय वेळ बोलायचं नाही म्हणले. आलो, काय करावं.
हे अमोलचे आई होते, त्यांनी जे आहे त्यांच्या व्यथा या ठिकाणी मांडलेल्या आहेत. सोबत या ठिकाणी गावातील नागरिक नागरिक देखील आहेत. काय सांगाल भैया, आपलं नाव काय?
माझं नाव शिंदे सिद्धेश्वर, मी गावातला एक नागरिक आहे. आणि अमोल हा एक चांगला मुलगा होता. तो शालेय जीवनामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे म्हणजे त्याला तो रनिंग आणि भरती याची जास्त त्याला आवड होती. त्याने शाळेतील जे तालुकास्तरीय स्पर्धा असतात, जे शालेय समितीचे असतात, त्या स्पर्धेमध्ये तो जिल्हा लेवलला जाऊन तो प्रथम आलेला होता. आणि त्याच हिशोबाने तो गावामध्ये एक खेळाडू म्हणून वृत्तीचा एक हे होता, मुलगा होता.
आणि तो त्याला म्हणजे त्या रनिंगच्या ह्याच्याने त्याला सगळं म्हणजे भरतीचं एक वेड लागलेलं होतं. आर्मी भरती, पोलीस भरती काय का असं हे करण्यासाठी तो भरतीच्या नादामध्ये तो पाच सहा वेळेस तो भरतीला गेला, पण एक दोन मार्कांना किंवा त्या पहिल्या दुसऱ्या परीक्षेमध्ये थोडं जरा एक दोन मार्क कमी पडल्यानं तो न म्हणजे रिटर्न आला होता. मग मिलिटरीची भरती संपल्यानंतर तो पोलीस भरतीसाठी म्हणजे वय संपल्यानंतर ट्राय करत होता. मग त्या ट्राय करण्याच्या ह्याच्यामध्ये तो भरतीच्या नादानाच तो ह्याला गेला होता, म्हणजे नोकरीसाठी दिल्लीला. हां, आणि दिल्लीला जाऊन मग तो आम्हाला तर ते अचानकच असे समजलं की तो असा असा हे झाला.
काय काय आव्हान करणार शासनाला तुम्ही, काय मागणी करणार?
शासनाला हेच आवाहन करणार की तो आता शासनाने बी त्यांच्याविषयी म्हणजे सगळी चौकशी वगैरे केली ती केलं, फक्त आता त्यांनीच काय तर फलाना झाला म्हणजे निदर्शनं केल्यामुळे त्यांच्यावर काहीतरी एक देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला. फक्त त्यांचं थोडं ते जो करण्याचा हे होता तो हेतू तसा नव्हता. तो त्यांना एक दाखवून द्यायचं होतं की सगळे सुशिक्षित बेरोजगार आहेत म्हणून, कारण त्याच्यामध्ये सगळे क्वालिफाईड आहेत, असा काय तो म्हणजे हे नाहीत. त्याच्यामध्ये एक I T engineer आहे, एक पी एच डीवाली मुलगी पण आहे सोबत. त्यांचं म्हणजे शासनाला दाखवून द्यायचं की आम्ही शिकलेले आहेत, आम्हाला काही तर नोकरी पाहिजे. त्या हेतूने त्यांनी थोडं जरा ते हे कर कृत्य केलं.
तर जसं एकंदरीत आपण पाहायला गेलं तर गेल्या दीड ते दोन वर्षापूर्वी जी संसदेमध्ये जी घटना घडली होती आणि तो जगभरात देशभरात ते amol shinde याचं नाव प्रसिद्ध झालं होतं. त्या amol shinde जे होतं ते latur जिल्ह्यातील नवकुंड झरी या ठिकाणचं होतं आणि त्यांच्या आईवडिलांची देखील आम्ही बातचीत केलेली आहे आणि त्यांच्या जी व्यथा होते त्या त्यांनी आमच्या एल एस मराठीच्या माध्यमातून त्यांनी मांडलेल्या आहेत. अस्लम शेख, lok shevay Marathi, Latur.